एकदम स्वस्तात मला मिळालेली आहे. हे आतमधले काठा आहेत आणि असे काहीसे याचे मोठे काठा आहेत आणि याची price. Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तशी तर मॉर्निंग राहिलेली नाही आहे, आता गुड आफ्टरनून झालेली आहे. कारण सकाळपासून एकदम धावपळीचं असतं सगळं, पटापट सगळी कामं आवरायची, आपलं रोजचंच ते रुटीन, कारण रोशनला ऑफिसला जायचं असतं. सो पटापट सकाळची जे बेसिक कामं आहे ती सगळी आवरली. त्यानंतर आमचं जेवण झालं, अनायाचं जेवण झालं आणि आता 1:30 वाजले आहेत, अनायाला झोपवून दिलं. आणि हा जो वेळ असतो ना माझ्यासाठी गोल्डन टाईम असतो. काय करायचं आहे ना ते या वेळेत करायचं, सगळं मी ठरवून ठेवते. लिटरली मी व्हॉट्सॲपवर एक रोशनचा आणि माझा ग्रुप बनवला आहे, आमच्या दोघांमधलं काय कम्युनिकेशन असेल तिथे टाकते, किंवा माझी काय काय कामं आज करायची आहेत ही सगळी लिस्ट बनवून ठेवत असते मी. सो अकॉर्डिंगली मी सगळं ते तसं तसं करते. सो आजचा हा व्लॉग म्हणजे व्लॉग नाही तर तुमच्याशी मी माझं साडीचं कलेक्शन शेअर करणार आहे. मला खूप साऱ्या कॉमेंट्स होत्या भरपूर आणि भरपूर गोष्टींच्या कलेक्शनसाठी कॉमेंट्स आहे. तर वन बाय वन मी सगळ्यांवर व्हिडिओज बनवायचा प्रयत्न करते पटापट. पण आज आपण साडीचा मुहूर्त काढलेला आहे तो याच्यासाठी, कारण आता दिवाळीला साडी घ्यायची असते, पण मी पुण्यातनं साड्या घेणं खूप अवॉइड करते. खूपच अशी अर्जन्सी आहे की नाही आता घ्यायचीच आहे तर त्या केसमध्ये घेते. तुम्ही बघाल आता माझ्या साडीच्या कलेक्शनमध्ये. तर पुण्यातनं साड्या घेणं मी अवॉइड करते, त्याचं कारण असं चांगल्या मिळत नाही असं नाही आहे. प्रत्येक ठिकाणी मला 2-3 ठिकाणं माहिती आहे जिथे साड्या मिळतात, ते खूप तर लांब आहे आणि त्यातल्या त्यात तिथे खूप गर्दी असते. मुलचंद मिलमधनं मी साड्या घेतल्या आहे, तिथे खूप गर्दी असते. त्यानंतर मी पेठेमध्ये गेलेली आहे, महाराणी शॉप होतं तिथनं मी साड्या घेतल्या काही, तर तिथे पण खूप गर्दी असते आणि पेठेत जाणंच एक टास्क आहे. आणि म्हणून मग रोशनचं असते की प्लीज तुला जर ॲडजस्ट होत असेल तर प्लीज ॲडजस्ट कर, आपण अमरावतीला गेल्यावर साड्या घेऊ. आणि तुम्हाला मी दाखवते पुण्याच्या कम्पॅरिझनमध्ये तुम्हाला प्राईजमध्ये पण खूप डिफरन्स दिसेल आणि साडीमध्ये पण डिफरन्स दिसेल, वेगवेगळ्या व्हरायटीज दिसेल ज्या मी अमरावतीवरनं घेतलेल्या आहे. नागपूर पण नाही म्हणत, पण मी अमरावती म्हणते, कारण अमरावती हे साड्यांचं किंवा कपड्यांचं हब आहे. खूप मोठे मोठे मार्केट आहे तिथे. सो यावेळीसुद्धा मी शॉपिंगला जाईल अमरावतीला तर तुमच्याशी शेअर करेलच. पण आत्तापुरती काय तर दिवाळीला साडी मी इथनं न घेता तिकडेच घ्यायचा प्लॅन करत आहे. आणि मग दिवाळीला मला कुठली साडी घालायची ना दिवसावर, तर ते मला ठरवायचं होतं आणि त्याच्यावरचं ब्लाऊज व्यवस्थित आहे की नाही हे सुद्धा बघायचं होतं, किंवा 1-2 दिवस परत साड्या लागतील तर त्या आपण त्याच्यावरचे ब्लाउजेस व्यवस्थित आहे की नाही हे सगळं बघायचंच होतं. आणि म्हणून साड्या काढायच्याच होत्या, त्याच्यावरचे ब्लाउजेस काढायचेच होते. तर म्हटले ठीक आहे, सोबतच आपण आपल्या साड्यांचं कलेक्शनसुद्धा तुमच्याशी शेअर करू. तर चला मग आजचा व्हिडिओ सुरू करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या साडीच्या कलेक्शनमधली सगळ्यात जास्ती साडी तुम्हाला कुठली आवडली तर हे सुद्धा मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अनाया झोपायच्या आधीच मी इथे साड्या वगैरे सगळ्या आणून ठेवल्या होत्या, कारण म्हटलं पटापट व्हिडिओला सुरुवात करता आली पाहिजे, कारण भरपूर वेळ लागणार आहे आणि ती उठायच्या आधी माझा व्हिडिओसुद्धा शूट झाला पाहिजे. तर एवढ्या सगळ्या साड्या आहेत, फार मोठं काही असं कलेक्शन नाही आहे, पण जे आहे ते तुमच्याशी मी शेअर करते. आणि माझ्या त्या साडीबरोबरच्या काही आठवणी असेल ना त्यासुद्धा मी तुमच्याशी शेअर करते. सो आजचा हा व्हिडिओ आपण साडी स्पेशलच ठेवू, यामध्ये मी तुम्हाला दुसरं काही बाकी ॲड करत नाही.
सो प्रत्येक साडी कधी घेतली आहे, त्याची काय आठवण आहे, त्याची काय प्राईज आहे, ती कुठनं घेतली आहे आणि कधी घेतली आहे, हे सगळं काही तुमच्याशी शेअर करते. यातल्या काही साड्या तुम्ही मे बी बघितल्या असेल आणि काही नसेल बघितल्या. ज्यांनी माझं जुनं जुनं चॅनल बघितलं असेल त्यांनी भरपूर बघितले असेल आणि जे फक्त आता नवीन चॅनलवर माझे व्लॉग्स बघताय त्यांनी कमी बघितल्या असेल साड्या, पण आज तुम्ही सगळ्या बघून घ्या. सो ही एक पहिली साडी आहे. हा मधात 2019मध्ये हा पॅटर्न खूप निघाला होता, जो साऊथ इंडियन पॅटर्न सगळेजण म्हणत होते आणि तेव्हाच मी ही साडी घेतली होती 2019ला. ही साडी मी नागपूरवरनं घेतली आहे. जे कोणी नागपूरचे असेल त्यांना वाडा नक्कीच माहिती असेल आणि ती वाड्यातनं घेतलेली साडी आहे. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये याचा कलर मे बी रेड दिसत असेल, पण ही पिंक कलरची साडी आहे आणि याची प्राईज आहे 9000. त्यानंतर ही दुसरी साडी मी रिसेंटली घातली होती, तुम्ही बरेच जणांनी बघितलं असेल. तर ही साडी अशी ऑर्गेन्झा म्हणतात बहुतेक या मटेरियलला. बरं, मला साड्यांबद्दल फारसं नॉलेज पण नाही आहे की या मटेरियलला हे म्हणतात. तर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही सांगा, तुम्हाला जर व्हिडिओमध्ये बघून समजत असेल तर. आणि ही साडी मला माझ्या 7व्या महिन्यात माझ्या एका फ्रेंडने गिफ्ट केली होती. याचा कलर खूप जास्ती गोड आहे. व्हिडिओत थोडासा डार्क दिसतो आहे, पण इतका डार्क याचा कलर नाही आहे. तो एकदम छान असा लाईट पिंक आहे आणि असे काहीसे त्याचे काठा आहेत. सो ही एक साडी आहे जिची प्राईज मला माहिती नाही, कारण ही मला गिफ्ट आली होती. त्यानंतर ही तिसरी साडी, माझ्याकडे मला वाटते 30 वगैरे साड्या असतील मोस्टली, त्याच्यापेक्षा जास्त तर नसतील. ही एक साडी मी माझ्या लग्न झाल्यावर पहिल्या दिवाळीला जेव्हा मी साडी घ्यायला गेलो होतो, तर माझ्याकडे तेव्हा फारशा साड्या नव्हत्या आणि मग गावी वगैरे गेलं की साड्या लागायच्या, तेव्हा नवीन नवीन पण होतं. सो त्यावेळी मग मला असं वाटायचं की साधीवाली पण साडी पाहिजे आणि तेव्हा मग साध्या साड्या घ्यायच्या, म्हणून मग मी एक ही सिम्पल साडी घेतली होती जी अशी पटकन घालता येईल. पण तिला सुद्धा मी अजूनपर्यंत घातलं नव्हतं. आत्ता या हरतालिकेला मी पहिल्यांदा ही साडी घातली होती, तर तुम्ही ही पण बघितली असणार आहे. आता याची घडी थोडीशी उलटी केलेली आहे, पण याची फोटो मी तुम्हाला बाजूला लावून दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेलच ही साडी कशी आहे. तर असे काहीसे याचे काठा आहेत, एकदम असे धाग्याचे आहेत आणि साडी एकदम सॉफ्ट सिम्पल आहे. मला असं वाटतं याची प्राइस 2-2.5 हजार होती, 2-2.5 हजारच्या रेंजमध्ये ही साडी आहे. आणि ही साडी मी पुण्यातनंच घेतली आहे. ही मी महाराणी शॉप आहे पेठेमध्ये, तिथनं घेतली. नंतर ही एक साडी आहे, तर ही साडीसुद्धा मी दिवाळीलाच घेतली होती. मी 3 साड्या घेतल्या होत्या, तर ही एक पहिली, आता ही तुम्हाला दुसरी दाखवते. समहाऊ मला असं वाटतं याच्यावरचं जे ब्लाऊज आहे ना ते या कलरचं आहे आणि ते घातल्यावर असं खूप भडक भडक वाटतं आणि मला ते नको वाटतं, म्हणून मग मी ही साडी घातलीच नाही. पण याच्याबरोबरची जी साडी आहे ना ती माझी खूप जास्त फेवरेट आहे. तर ती दुसरी साडी ही त्या दिवाळीला घेतलेली. तर याचे असे काठा आहे पैठणीसारखे आणि पिंक कलर आहे. कलर सुंदर आहे, पण ते मला त्याचं कॉम्बिनेशन तेवढं छान वाटत नाही आहे घातल्यावर.
तुम्हाला कशी वाटते नक्की सांगा. जर तुम्हाला आवडली तर मी पण एकदा कधीतरी आता एवढ्यात घालून बघेल ही साडी. आणि या साडीची प्राईज ना 2500च्या जवळपास होती. खूप जास्ती महाग नव्हत्या त्या साड्या. ही पण साडी मी त्या महाराणीमधनंच घेतली होती, पेठेमध्ये जे शॉप आहे. त्यानंतर ही ब्लॅक साडी, ही सुंदर आहे, पण मला आणि रोशनला पर्सनली ब्लॅक खूप आवडतं, म्हणून माझ्याकडे ब्लॅक साड्या भरपूर आहेत. तर आता ह्या संक्रांतीला मी ही साडी घालेल. आणि ही बघा, ही अशी काहीशी आहे, एकदम मस्त कॉटनची साडी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप जास्ती लाईटवेट आहे आणि एकदम स्वस्तात मला मिळालेली आहे. प्राईस सांगते तुम्हाला. आणि कॉटन असल्यामुळे एकदम छान घालायला सोपी पडते आणि मधनं मधनं फक्त हे असं आहे. पॅटर्न जरी जुना असला तरी दिसायला खूप सुंदर दिसते. आणि म्हणून रिसेंटली मी एका एक्झिबिशनमधनं ही साडी घेतली होती पुण्यातच, ते फक्त 900 रुपयाला. साडी कलेक्शन तर मी दाखवते, पण माझं एक काम वाढलेलं आहे, ते म्हणजे आता ह्या सगळ्या परत साड्या तशाच ठेवणे, जशा मी प्रॉपर या ऑर्गनायझर्समध्ये लावून ठेवत असते. आणि ही एक साडी, याचा पूर्ण घोळ झाला, ही घातली नाही अजून, तुम्हाला बरेचदा आता माझ्या व्हिडिओमध्ये दाखवून झालं. तर आता त्याची स्टोरी फार लांब झालेली आहे. ही जी साडी आहे याच्यावर मी ब्लाऊज ठरवलं होतं की माझ्या लेहंग्यावरचं घालायचं आणि तो वेळेवर माझा पचका झाला, पण मी ही पिकोफॉल वगैरे करून आणली. ही पण मला माझ्या वहिनीकडे गिफ्ट दिली होती माझ्या भावाच्या लग्नामध्ये. तर याची प्राईस किंवा ही कुठून घेतली आहे तर मला माहिती नाही, पण ही साडीसुद्धा मी घातलेली नाही आहे, पण जेव्हा केव्हा घालेल तेव्हा तुमच्याशी शेअर करेल. ही असं काहीसं हिचं काठ आहे आणि दिसायला छान आहे साडी, पण तेच आहे की मी घातली नाही आहे अजून, तर याच्याबद्दल आपण जास्ती बोलू नाही. तशी पण ती मला गिफ्ट आली आहे, तर जेव्हा केव्हा मी घालेल तुम्हाला दिसेलच एखाद्या ब्लॉगमध्ये. त्यानंतर माझ्या कलेक्शनमधली बेस्ट साडी म्हणजे ही. अशा 2-3 आहेत बेस्ट, त्याच्यापैकी एक ही. तर ही आहे माझ्या 7व्या महिन्याची साडी. तुम्ही सगळ्यांनी ही साडी बघितली असणार आहे आणि मी त्याच्यानंतर परत घातली नाहीये, तर आता ही दिवाळीला घालण्याचा माझा प्लॅन आहे. पण त्याच्यावरचं ब्लाऊज खूप मोठं होतं मला. एकदा मी स्टिच म्हणजे मध्यंतरी आफ्टर प्रेग्नन्सीमध्ये थोडं फिट करून घेतलं होतं, तरीसुद्धा ते मला अजून खूप लूज होत आहे, तर ते पण मला बरोबर करायचं आहे. तर ही अशी साडी आहे. मला माझ्या 7व्या महिन्याला एकदम ग्रीन कलर नको होता, ग्रीनच्या शेडमध्ये काहीतरी हवं होतं, तर म्हणून मग मी असं काहीसं घेतलं होतं. याचा थोडासा असा रंग असं बदलल्यासारखा होतो आणि खूप सुंदर दिसते ही साडी घातल्यावर, आणि घातल्यावर अशी छान चोपून बसते सुद्धा. हे आतमधले काठ आहेत आणि असे काहीसे याचे मोठे काठ आहेत आणि याची प्राइस 10,000 आहे. ही मी मुलचंद मिलमधनं घेतली होती. तर तुम्ही बघितलं असेल आतापर्यंत पुण्यातल्या साड्या चालल्या आहेत, अजून तुम्हाला अमरावतीच्या साड्या दिसल्या नाही. मी दाखवते, कारण त्यावेळी मी प्रेग्नेंट होती तर अमरावतीवरनं घेण्याचा स्कोप नव्हता आणि म्हणून इथनंच ही साडी घेतली होती.
खूप छान असं एकदम मस्त याचं वर्क पण खूप सुंदर आहे. कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे, दिसायला खूप सुंदर दिसते आणि याच्यावरचे भरपूर फोटोज माझ्याकडे आहेत, तर मी बाजूला तुम्हाला याचे फोटोसुद्धा दाखवते. ही साडी तुम्ही रिसेंटलीच बघितलेली असणार आहे, आत्ताच मी घातली होती. तर ही ती साडी आहे जी माझ्या पहिल्या दिवाळीला मी 3 साड्या घेतल्या होत्या ना, त्याच्यापैकी एक ही आहे. आणि माझ्या पूर्ण कलेक्शनमधली ही एक साडी जी आहे ती मी कितीदाही घातली ना मी बोर होत नाही, कारण मला हा कलर खूप आवडतो. याचं कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे. पर्पल कलर तुम्हाला माहिती असेल खूप कॉमन आहे, पण अंगावर घातल्यावर इतका सुंदर दिसतो आणि असं रेड कॉम्बिनेशनमध्ये आहे. साडीची प्राइस अगदी फक्त 2500 आहे मला वाटतं, त्या रेंजमध्ये साड्या घेतल्या होत्या, कारण तेव्हा 2500ला ही साडी इतकी सुंदर आहे, अंगावर एकदम छान चोपून बसते, दिसायला खूप सुंदर दिसते. मी रिसेंटली घातली होती, तर फोटो तुमच्याशी शेअर करते. आणि ही साडीसुद्धा मी महाराणी शॉपमधनंच घेतली आहे, पुण्यातच. त्यानंतर ही साडी एकदम अर्जंटमध्ये घेतलेली आहे, ती कशासाठी आणि काय पुढे सांगते. आणि ही सुद्धा मी आता येत्या दिवाळीला कुठल्या तरी फंक्शनला, छोटी मोठे घरातल्या घरात जेव्हा अभ्यंग स्नान वगैरे होतं ना, तेव्हा घालायचा विचार करते आहे. डोक्यात आहे, पण आता माहिती नाही किती काय ते सक्सेसफुल होतं. ही ग्रीन कलरची, याला काहीतरीच म्हणतात, मला आता आठवत नाहीये. एकदम कॉटनमध्ये आहे, या पॅटर्नला काहीतरी म्हणतात, पण ते मला नाही आठवत आहे. आणि एकदम सिम्पल असे काठ आहे. ह्या साड्या सिम्पल आहेत, पण घातल्यावर दिसायला खरंच खूप सुंदर दिसतात. यावरचा आमचा फोटोशूट पण झालेला आहे आणि ही साडीचे फोटोज पण असतील माझ्याकडे, तर मी तुम्हाला बाजूला दाखवते. तर मला फोटोशूट करायचं होतं मागच्या वर्षी अभ्यंग स्नानसाठीच, आणि तेव्हा मला अशी सिम्पल कॉटनची साडी पाहिजे होती. तर कलर असा स्पेसिफिक नव्हता ग्रीनच घ्यायचा, पण तेव्हा मला असं वाटलं की ग्रीन अजून छान वाटेल आणि म्हणून मी हा ग्रीन कलर घेतला होता. तर अशी ही सिम्पल आहे, घालायला एकदम सोपी आहे, पटकन घालता येतं आणि याच्यावर मॅचिंग होणार माझ्याकडे ब्लाऊज पण होतं, म्हणून मग मी बरोबर हेच कॉम्बिनेशन घेतलं होतं. याची प्राईस मला वाटते 1200 रुपये वगैरे होती आणि एकदम अशा जवळच्या शॉपमध्ये जाऊन मी पटकन ही साडी एकदम घाई गडबडीत घेतली होती. तर ही साडी म्हणजे मला अजिबात आवडली नव्हती, पण आता असं झालं होतं की किती बघायच्या, आम्ही एकतर खूप दोघं जण एकदम फास्ट चूज करणार आहे. माझ्या ते बेबी शॉर्ट साडी आम्ही 10 मिनिटात चूज केली होती आणि आम्ही असा फार वेळ लावत नाही साड्या वगैरे घेण्यासाठी. पण यावेळी म्हणजे ही साडी जेव्हा आम्ही घ्यायला गेलो तेव्हा माझी बहुतेक सेकंड टाइम दिवाळी होती, दुसरी दिवाळीला आम्ही ही साडी घेतली आणि काही आवडतच नव्हतं. खूप वेळ, खूप वेळ घालवला आणि मग शेवटी असं झालं होतं की आत्ता काहीतरी घ्यायचं नाहीतर मग नाही घ्यायचं असं ठरवून निघणार होतो. त्यावेळी आम्ही ही साडी घेतली. तर ही साडी हेवी आहे, सुंदर दिसते, पण माहिती नाही मला अशी फार आवडत नाही. मी ही दोनदा घातली, एकदा फक्त त्या दिवाळीला घातली होती आणि त्यानंतर मग मी एक माझा फोटोशूट, दिवाळीचा फोटोशूट होता तेव्हा घातली होती. ह्याच्यावर असे हे लटकन आहे ना, ते खूप सुंदर दिसतात. नाही, तीनदा घातली आहे, माझ्या घरच्या वास्तूला सुद्धा घातली होती नागपूरला. तर येल्लो आणि असं फेंट ग्रीनचं कॉम्बिनेशन आहे, तर दिसायला काही अशी आहे, पूर्ण भरलेलं असंच त्याच्यावर काम केलेलं आहे असं बुट्ट्यांचं.
तर तुम्हाला आवडली का मला नक्की सांगा, म्हणजे मी परत घालेल. कारण काही साड्या अशा असतात ना जे आपल्याला आवडत नाही पण दुसरं कोणी म्हणतं की छान आहे. कारण जेव्हा मी ही साडी घातली होती ना तेव्हा माझे मेकअप आर्टिस्ट म्हणत होते खूप तर सुंदर आहे, तुम्हाला का नाही आवडत. तर मे बी असं कधी कधी होतं की आपल्याला आवडत नाही पण ते साड्या खरंच छान असतात आणि दिसायला सुंदर पण दिसतात. तर याच्यावरची फोटो आहे की नाही मला आता आठवत नाही, पण असेल तर मी नक्कीच तुमच्याशी शेअर करते. याचे काठा ॲक्च्युली खूप मोठे मोठे आहेत, हे बघा. आणि मला ही नेसायला खूप जड जाते, मला अशा साड्या नेसायला नाही जमत कारण ती हेवी पण आहे. 4 पण नाही, मला वाटते 4,500ला आम्ही ही साडी घेतली होती. आणि आत्ता फायनली अमरावतीची साडी आली आहे. तर माझ्याकडे 3 कॉम्बिनेशनच्या साड्या, एक तर अमरावती, नागपूर नाहीतर पुणे, या 3 ठिकाणांवरून माझ्या सगळ्या साड्या घेतल्या आणि एक साडी दिल्लीची पण आहे, ते पण दाखवते. तर ही ना फॅन्सी साड्यांमधनं येते, अशी आहे. आता ह्या साडीवरचा फोटो मला माहिती नाही असेल का, आणि ही खोलून दाखवायला पण खूप कठीण आहे. आणि ही ॲक्च्युली ना मेंटेन खूप करावं लागतं याला, बघा प्रेस पण लागते आणि प्रेस करता करता जळण्याची खूप भीती पण आहे. तर हे असं काहीसं याचं वर्क आहे, तुम्हाला दाखवते. असं काहीसं याच्यावर वर्क आहे. सिल्कची साडी आहे, दिसायला अंगावर घातल्यावर एकदम सुंदर दिसतं. आणि याच्यावर रेडीमेड ब्लाऊज होतं, मी स्टिच नाही करून घेतलं आहे. ब्लाऊज खूप सुंदर आहे याच्यावरचं. आता मी ब्लाउजेसचं सगळं ओपन केलेलं नाही आहे, तर मी दाखवेल तुम्हाला परत कधीतरी, किंवा मी वेअर केली तरी तुम्हाला दिसेल. या साडीची प्राइस तर मला एक्झॅक्ट आठवत नाही आहे, पण 4,000 ते 5,000च्या रेंजमध्येच ही साडी होती. आणि ही साडी मी अनायाच्या बारसाला घेतली होती, ती म्हणजे नागपूरला. नागपूरला वैशाली साडी सेंटर बऱ्यापैकी लोकांना माहिती असेल. नागपूरला साड्या घ्यायच्या असल्या तर मी वैशाली किंवा वाडा या 2 ठिकाणावरूनच घेते. याच्यापेक्षा चांगलं ठिकाण जर तुम्हाला माहिती असेल नागपूरमध्ये तर मला नक्की कळवा, म्हणजे नेक्स्ट टाइम मी तिथनं पण घेईल. साडी खूप सुंदर दिसते घातल्यावर. ही साडी मी त्याच्यानंतर पण दसऱ्यात घातली होती मागच्या, तर त्याची फोटो आहे माझ्याकडे, तुमच्याशी मी शेअर करते. आणि ही रिसेंटली खूप निघाले होते या मटेरियलमध्ये तेवढ्याच साड्या, तर खूप यामध्ये असे खूप कॉम्बिनेशनमध्ये होते, म्हणजे काठ वेगळे आणि हे वेगळं, पण मला तसं नको होतं, मला असं सलग एक कलर हवा होता. प्राइस खूप कमी आहे साडीची, पण घातल्यावर एकदम ऑसम दिसते. डिलेवरी वगैरे झाली होती, मला खूप अशी हेवी साडी नको होती, काहीतरी सिम्पल हवं होतं आणि थोडं फॅन्सी पण हवं होतं, कारण रोशन जे आहे ते ब्लेझर वगैरे घालणार होता, ते ट्रेडिशनल नव्हता घालणार, आणि म्हणूनच मला सुद्धा ट्रेडिशनल नको होतं, काहीतरी फॅन्सी हवं होतं. तेव्हा मग मी ही साडी घातली होती. आणि ही साडी अशी काहीशी आहे, काठा याचे असे आहेत, घातल्यावर खूप सुंदर दिसते. आणि याची प्राइस ना 2600, 2700, 2800 म्हणजे 3000च्या, 2500च्या वर आणि 3000च्या आत अशी काहीशी होती. आता ही साडी जी तुम्हाला मी दाखवणार आहे ती माझ्या लग्नाच्या आधीची आहे. मी जेव्हा ऑफिसला होते तेव्हा माझ्या ऑफिसच्या स्टाफसोबत मी गेले होते, ते पण पुण्यातच महाराणीमध्येच घेतलेली आहे ही साडी. आणि ही माझ्या मते नाही तर सगळ्यांच्या मते तुला छान दिसेल, तुला छान दिसेल, तू घे, तू घे असं जबरदस्ती करून मला घ्यायला लावलेली साडी आहे. एकदम वेगळाच काहीतरी कापड आहे, याला ना हे लागत नाही, काय पिन वगैरे लावता येत नाही आपल्याला, सेफ्टी पिन. तर हे असं वेगळंच असं स्ट्रेच होतं हे मटेरियल, हे बघा.
असं स्ट्रेच थोडंसं होतं. आणि हा बॅक साईड आहे, हा फ्रंट आहे आणि पूर्ण साडी अशीच आहे. दिसायला छान दिसते, थोडीशी पार्टीवेअर आहे. पण रोशनला ही साडी आवडत नाही, म्हणून मी लग्नानंतर ही साडी एकचदा घातली आहे बहुतेक. त्याला माहिती नाही का त्याला ही आवडतच नाही, पण मला खूप आवडते आणि मी ही घातली होती लग्नाच्या आधी एक दोनदा, पण सुंदर दिसते. तुम्हाला कशी वाटली सांगा. पण रोशनला असं झँकी पँकी वाटतं म्हणतो तो खूप, आणि म्हणून तुम्हाला घालू देत नाही साडी. त्यानंतर ही एक साडी ब्लॅकवाली मी का घेतली मलाच कळत नाही, कारण जेव्हा ती येल्लो साडी आम्ही घ्यायला गेलो होतो ना, तुम्हाला दाखवलं जी मला आवडत नाही दिवाळीच्या वेळी महाराणीमधनं, तेव्हाच ही साडी त्याच्यासोबत घेतली होती. एकदम सिम्पल आहे, मी म्हटलं मला संक्रांतीला घालायला कामात येईल म्हणून घेतली. पण मला अशी त्याच्यानंतर आणल्यानंतर फारशी अशी काही आवडली नाही, एकदम सिम्पल साधी वाटते. तर अशी काहीशी आहे. याच्यावरची फोटो माझ्याकडे मोस्टली नसेलच, पण असली तर मी शेअर करते. एकदम साधी, एकदम साधा तो कापड असतो ना तशीवाली आहे. आणि उलटी घडी केली आहे मी याची. आता अशी याची बॉर्डर आहे, पण याच्यावरचं ब्लाऊज सुंदर होतं, पण ते त्या ब्लाऊजला ताईंनी माझं ब्लाऊज व्यवस्थित शिवलंच नाही. मी डिझाईन त्यांना खूप सुंदर दिली होती, पण त्यांनी ते तसं नाही शिवलं. आणि मधनं मधनं याच्यावर असे थोडेसे बुट्टे आहे टिकल्यांचेच, ब्लॅक टिकल्यांचेच. सिम्पल सोबर आहे, व्यवस्थित आहे, म्हणजे कधीतरी घालायला ओके आहे. म्हणजे मी आमच्या गावी गेली होती तेव्हा मी एकदा ती साडी घातलेली आहे. सगळ्या साड्या अशाच आहे की कधीतरी एकदा एकदा वगैरे घातल्या आहेत. आणि या साडीची प्राइस मला वाटते 1200-1500 रुपये अशीच होती. रोशनची फेवरेट साडी. ही साडी रोशनला खूप आवडते. मी ही अमरावतीवरनं घेतलेली आहे. ही मी अनायाच्या अन्नप्राशनला बहुतेक नाही, ही मी मागच्या संक्रांतीला घातली होती. मी बरेचदा घातलेली आहे ही साडी. अशी थोडीशी ना मी दाखवतेच खोलून तुम्हाला. असा याचा पल्लो आहे. म्हणजे फॅन्सी आहे ही साडी. माझ्याकडे फॅन्सी प्लस ट्रेडिशनल अशा सगळ्या साड्या आहेत. तर हे बघा, अशी याचा पल्लो असा आहे आणि बाकी याचं कापड खूप सुंदर आहे. असा एक पॅच ना पदरावर येतो आणि असा असा काठ आहे. बाकी सिंपल आहे, फक्त खाली नाही असा पॅच आहे आणि असं झालर टाईप आहे थोडंसं. तर ते खूप सुंदर दिसतं घातल्यावर. ही साडी एकदम ऑसम दिसते, म्हणजे अशी डिझायनर साडी आहे आणि माझी खूप फेवरेट आहे. खूप महाग नाही आहे, खूप ऑसम नाही आहे, खूप अशी अनकॉमन नाही आहे, पण मला ती साडी खूप आवडते. आणि याच्यावर ना बरेच रंगांचे ब्लाऊज पण चालले जातात, कारण त्याच्यात खूप कलर्स आहे त्याच्यामुळे. तर मी पण एक वेगळंच ब्लाऊज घातलेलं होतं जेव्हा मी प्रेग्नेंट होती ना त्या दिवाळीला मी ही साडी घातली होती आणि त्याच्यावरचे फोटो माझ्याकडे नक्कीच असतील, तर तुमच्याशी शेअर करते. तुम्ही पण बघा की खूप सुंदर दिसते घातल्यावर. अशी ही साडी आहे. याच्यात थोडंसं ना हे ऑरेंज एकदम डार्क दिसतंय, पण हे एवढं डार्क नाही आहे. खूप सुंदर दिसते अशी आणि थोडी हेवी पण आहे अशी, हातात घेतल्यावर असं कळतं. आणि याच्यावरचं ब्लाऊज ना ते आता माझं खराब झालं, त्याच्यामुळे मग मी दुसरं ब्लाऊज घालते याच्यावर. आणि ब्लाऊज एकदम तसंही खूपच सिम्पल होतं, असं अबोली कलरमध्ये ब्लाऊज होतं याचं, साधं होतं एकदम. पण याच्यावर कुठलंही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज छान दिसते आणि असं गोल्डन कलरचं कॉम्बिनेशन असल्यामुळे ही साडी एकदम भारी दिसते घातल्यावर.
तर ही साडी मला असं वाटतं मी 2000च्या रेंजमध्ये घेतली होती आणि ती पण महाराणीमधनंच घेतली होती. माझ्या दुकानं फिक्स आहे कुठनं घ्यायचं, त्याच्यामुळे मोस्टली तुम्हाला तेच तेच दुकानं ऐकायला मिळतील, कारण मी आधीच तुम्हाला क्लिअर केलं की नागपूरमध्ये पण माझ्या दुकानं फिक्स आहे, पुण्यातही माझ्या दुकानं फिक्स आहे आणि अमरावतीला पण फिक्स आहे. तिथनंच आम्ही साड्या घेतो. ही साडी पण मी आत्ता रिसेंटली रक्षाबंधनला घातली होती. ही साडी अमरावतीवरनं घेतली आहे. कुठल्या दुकानातनं घेतली होती मला आठवत नाही, कारण तेव्हा आमचं लग्न जुळलेलं होतं आणि तेव्हा आम्ही अमरावतीचे असे वेगवेगळे शॉप्स, त्या बिझी लँड, सिटी लँड ज्यांना माहिती असेल त्यांच्यासाठी सांगते, तिथनं ट्राय करत होतो. तिथनं एका दुकानात आम्हाला ती आवडली आणि तिथनं आम्ही घेतली होती. एकदम सिंपल साधी आहे. जे लग्नानंतर पहिली होळी असतात ना, तर गाठी चोळीची साडी म्हणतात आमच्याकडे, पहिल्या होळीला घेऊन येतात, तेव्हाही मला रोशनने घेतली होती. आणि एकदम सिंपल सोबर आहे, पण अंगावर घातल्यावर एकदम छान दिसते. असा पिस्ता कलर आहे, रोशनचा आणि माझा दोघांचाही आवडीचा कलर आहे. असे त्याला लटकन्स आहे साईडला आणि अशी काहीची त्याच्यावर डिझाईन आहे बुट्ट्या बुट्ट्यांची, थोडी थोडी, पूर्ण नाही आहे भरलेली पण मोस्टली आहे. मला वाटतं ही पण 2000च्या वगैरे रेंजमध्ये होती. त्यानंतर ही साडी सगळ्यात स्पेशल आहे. ती का बरं, कारण या साडीवर मला रोशनने पसंत केलं होतं आणि रोशन म्हणतो या साडीमुळे मी फसलो. <laughs> तर ही ती साडी रेड कलरची आणि thanks to त्या दादांना ज्यांनी मला ही साडी दिली. त्याच्या मागची स्टोरी तुम्हाला सांगते. मला असे मुलं पाहायला सुरुवात झाली होती आणि माझं असं होतं की आई मला साड्याच नाही आहे आणि मला आईच्या वगैरे साड्या घालायला नाही आवडायचं, मला माझी माझी लागायची. आधीपासूनच माझं थोडंसं तसं होतं की नाही मला माझी माझी पाहिजे. माझ्याकडे 2-3 ज्या होत्या ना मी त्याच घालायची मुलं बघायला आले की. मला जास्ती मुलं बघायला नाही आले, रोशन 5वा मुलगा होता फक्त. आणि ही साडी मी पहिल्यांदाच घातली होती जेव्हा रोशनाला. तर माझं असं झालं होतं की आज त्या साड्या घालून बोर झाला, आपण एखादी साडी घेऊ, कारण माझ्याकडे 2-3च होत्या. आणि आम्ही असंच गेलो शॉपमध्ये साडी घ्यायला माझ्यासाठी आणि त्यांना म्हटलं मला साडी दाखवा. तर दादा मला काय म्हणतो, असं पाहिजे का जेव्हा मुलगा वगैरे बघायला येतो त्यांना माझं मन कळलं होतं की हिला कशासाठी साडी पाहिजे. आणि म्हणलं हो मला मुलगा बघायला ना त्याच्यासाठी साडी दे. आणि त्यांनी मला तुम्हाला एकदम भारी साडी देतो म्हणे, आणि त्यांनी मला ही साडी दिली आणि मला पाहता क्षणी ही साडी खूप आवडली. त्याचा रंग इतका सुंदर रेड आहे आणि मी ही बरेचदा घातली त्याच्यानंतर बरेचदा, कारण खूप आवडते आणि घालायला एकदम सोपी आहे. नंतर ही एक पिस्ता कलरची साडी आहे. ही साडी पण खूप सुंदर आहे आणि माझ्यासाठी खरंच खूप स्पेशल आहे, कारण मी जेव्हा स्वतः कमाईला लागलेली होती तेव्हा तेव्हा मी ही साडी घेतलेली आहे. याच्यावरचा ब्लाऊज एकदम भारी आहे. ही नागपूरवरनं घेतली आहे, पण ही वाडा नाही, वैशाली नाही, मी सुरभीमधनं घेतली आहे. माहिती नाही कोणाला माहिती असेल तर, नागपूरचे जे कोणी असेल त्यांना माहिती असेल सुरभी, कारण ते पण बऱ्यापैकी फेमस आहे. त्याच्यावर अशी अशी थोडी बुट्टी आहे आणि अशी अशी काठं आहेत.
थोडी काठांमुळे ना ती साडी हेवी होते आणि म्हणून घालायला थोडीशी नको नकोशी वाटते, पण साडी दिसायला खूप सुंदर आहे. तुम्हा सगळ्यांची आणि माझी आणि माझ्या फॅमिलीची सगळ्यांची फेवरेट साडी दाखवते, जी म्हणजे माझ्या भावाच्या लग्नातली आहे. मी रिसेंटली 1 वर्षाआधी घेतली होती. अमरावतीला घेतलेली साडी आहे. अमरावतीला अशाच भारी आणि सुंदर साड्या मिळतात. एकदम साधं ब्लाऊज होतं, पण त्याला मी थोडंसं वर्क करून घेतलं. बोटनेक शिवलेला आहे, हे बघा असा, आणि हे वर्क मी करून घेतलेलं आहे कारण एकदम प्लेन ब्लाऊज होतं. आणि हे हातावरचं वर्कसुद्धा मी करून घेतलेलं आहे, फक्त एवढंच होतं याला. तर हे बुट्टे मी करून घेतले आणि फुल स्लीव्हचं ब्लाऊज आहे आणि मागणं पण मी हे असा गळा आणि त्याला असं थोडं वर्क करून घेतलेलं होतं. खूप हेवी आहे पण खूप सुंदर आहे ही साडी. हे बघा, असं काहीसं त्याच्यावर वर्क आहे. त्यानंतर ही साडीसुद्धा तुम्ही आत्ता रिसेंटली बघितलेली आहे. ही पण खूप सुंदर आहे. ही साडी नव्हती, ही नऊवार होती. तर बघा, त्याचा एक भाग मी बाजूला केला आहे, 6 वार बाजूला केलेली आहे. त्याचं कारण असं की मला ना याच्यावरचं अनालासुद्धा सेम शिवायचं होतं आणि ही साडी मग आता मी नऊवारपेक्षा साडी म्हणून घालते 6 वार. तर ही साडी दिसायला खरंच खूप सुंदर दिसते. आता प्राईस 6000 होती, मी 6000ला घेतली. कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. मला ब्लू कलरमध्येच पाहिजे होतं, हे पण माझं ठरलं होतं. तर पिंक आणि ब्लूचं असं हे कॉम्बिनेशन आहे. याच्यावरची फोटो मी तुम्हाला बाजूला शेअर करते. आता एक शेवटची साडी जी रोशनने लग्नाआधीच घेऊन ठेवली होती, तर ही त्यांनी दिल्लीवरून आणली होती. ही ना बांबूची साडी आहे, एकदम अशी छोटी घडी होती याची आणि त्याची काय काय वेगवेगळ्या स्पेशालिटीज आहे. ही साडी घातल्यावर खूप सुंदर दिसते, एकदम रिच अशी वाटते. मला त्याची प्राईस एक्झॅक्ट माहिती नाही आहे, पण रोशनच्या सांगण्यावरून ती 5000च्या वर होती, 5 ते 10 हजाराच्या मध्ये असणार आहे ही साडी. आणि एक्झॅक्ट प्राईस माहिती नाही आहे. जर तुम्हाला हवी असेल एक्झॅक्ट प्राईस तर मी रोशनला विचारून सांगते. त्याने तेव्हा 3 ते 4 साड्या आणल्या होत्या, 4 की 5 असं काहीतरी. तर रोशन बाकी मम्मीकडे आहेत आणि त्यापैकी एक मला ही दिली होती. तर हे होतं माझ्या साड्यांचं कलेक्शन. तुम्हाला पूर्ण साड्यांपैकी कुठली साडी सगळ्यात जास्ती आवडली हे मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या आवडत्या साड्या मी सगळ्या सांगितल्या की माझ्या साडी कुठली सगळ्यात जास्ती आवडती आहे, कुठली साडी माझ्यासाठी जास्ती स्पेशल आहे आणि ती स्पेशल असण्याचं कारण काय आहे हे सुद्धा सांगितली. तर I hope मी तुम्हाला इनफ इन्फॉर्मेशन दिलेली आहे. या व्यतिरिक्त कुठल्या साडीचं माझ्याकडनं काही मिस झालं असेल सांगताना तर तुम्ही मला कमेंट करून विचारा. तर आजचा व्लॉग मी फक्त साडी स्पेशलच ठेवते. तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तुम्हाला आणखी कुठले कलेक्शन्स मला बघायला आवडतील हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग आजचा व्लॉग एंड करते. तोपर्यंत बाय.